नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काळी तूर, जास्तीत दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. सोलापूर बाजार समितीमध्ये जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. आणि अकोला या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. जळगाव चोपडा या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सहा हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल.